मागच्या भागात आपण पालीच्या गुहेतील अंतरंगाचा आढावा घेऊन त्या ठिकाणी घडलेल्या घटनांचा मागोवा घेतला होता. आज आपण पाहूयात कुराच्या पुलाची हकीकत.
कचेरीवर हल्ला झाल्यानंतर मोठी कुमक पोलिसांची येऊ नये यासाठी सर्वप्रथम कुराचा पूल उडवण्याचं नियोजन केलं गेलं. निजाम काझी यांच्या नेतृत्वाखाली भिवा परीट असतील, दत्तात्रय चव चव्हाण असतील, लक्ष्मण मेंढके असतील, डोंगळे असतील यांसारख्या क्रांतिकारकांच्या नेतृत्वाखाली पूल उडवाय नियोजन केलं होतं. आपण बघू शकताय, हाच तो पूल आहे की ज्या ठिकाणी पूल उडवायचं नियोजन केलं गेलं. डायनामाइट पुलाला लावण्यात आला, मात्र तो डायनामाइट उलटा बसला आणि उलटा बसल्यानंतर त्याचा स्फोट होऊन तो पाण्यात पडला. मात्र काही क्रांतिकारकांना वाटलं की तो पूल पडलाय, मात्र त्या ठिकाणी वारके यांनी पाहणी केल्यानंतर पूल उडाला नसल्याची जाणीव झाली. त्यानंतर हा हल्ला बाराच्या रात्री करायचा काय, म्हणजेच तेराच्या पहाटे करायचा काय याविषयी विचारविनिमय होत नव्हता. मात्र स्वामींनी त्या दिवशी हल्ला करायला ठरवलं. बघू शकता, ह्या ज्या कमानी असतात वरती, त्या कमानींमध्ये डायनामाइट लावला होता. मात्र थोडासा अनुभव कमी पडल्यामुळे असेल किंवा त्याविषयीची अधिक माहिती नसल्यामुळे हा पूल वात उलट्या बाजूने पकडली गेली आणि जो डायनामाइटचा स्फोट झाला ते डायनामाइट खाली पडून फुटलं. मात्र पूल पडल्यासारखं वाटल्यामुळं क्रांतिकारक ठिकाणी पळत गेले. परत पाहणी केल्यानंतर तो पूल उडलाच नाही असं समजलं. क्रांतिकारकांना निराशा पसरली होती. मात्र त्या दिवशी हल्ला करायचा आणि इंग्रजांचा कांटा कानाला कांटाळा बसवायचा हा निर्धाराने सर्व स्वातंत्र्य सैनिक हे गारगोटीच्या कचेरीच्या दिशेने निघाले.
अंगावर काटा आणणारी गारगोटी कचेरी हल्ल्याची मुख्य घटना पाहूयात पुढच्या भागात.